व्यक्ती का
म्हणजे तुम्ही सामान्य व्यक्ती नाही
नाही
हा बाई आमच्याचं सामान नाही आहे
अरे सामान्य नाही
अहो मला तुमचे कपडे बघून यांचे तोंड बघून असं अजिबात वाटत नाही.
अहो बाई आमचे कपडे काय बघता?
आमचं ते पाय.
अरे मेल्या मुर्द्या.
प्रॉपर्टी बघा प्रॉपर्टी.
अरे मेल्या मुर्द्या.
थांब.
अरे मेल्या मुर्द्या.
थांब हा. शर्ट सोड शर्ट
अरे मेल्या मुर्द्या तुला जर माझ्या साडीत घातलं तर महिनाभर काढणार नाही
हा
बाई काय म्हणते साडीत घातलं तर महिनाभर काढणार नाही.
काय मी पण निघणार नाही.
तिच्या मरी अशी बाई या. बाई नमस्कार बाई आपण कोण तमाशाचं नाव काय
अहो आम्ही तमाशावाले क्रांती भाऊ
तमाशाचं नाव काय
क्रांती भाऊ सोनवणे जळगावकर यांचं तमाशा मंडळ.
वा क्रांतिकुमार सोनं जळगावकर यांचा का तमाशा मंडळ. बाई आम्ही तुमच्याकडे आलो आम्हाला तमाशा पाहायचा तमाशा पाहतो तमाशा पाहून आणि आम्ही तुम्हाला सही शुभा देतो. ओके?
बरं ठीक.
बरं ठीक आहे.